नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने पुरणाची पोळी दाखवणार आहे. पीठ मळण्यापासून ते पुरण आपण बनवण्यापर्यंत सगळी प्रोसेस मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ सविस्तर बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुरीच्या डाळी आणि साखरपासून पुरणाची पोळी बनवते. याच्या अगोदर मी हरभरा डाळ आणि गुळापासून बनवली होती. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. खाली लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे 2 वाट्या. तर छोट्या छोट्या माझ्याकडे 2 वाट्या होत्या, ते मी तुरीची डाळ अशा प्रकारे घेतलेली आहे. तर ही गावठी तुरीची डाळ आमच्या घरची आहे. तर याला कधी एका एका तुरीच्या डाळीला टरफल वगैरे आहे तर ते निघून जातं नंतर. तर अशा प्रकारे तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून कढईमध्ये मी घेतलेली आहे. तुम्ही कुकरमध्येही लावून घेऊ शकता. तर इथे मी कढईमध्ये स्वच्छ धुवून अशा प्रकारे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि ही तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे. तर अर्धी शिजून होईपर्यंत मी तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे आता मी हळद टाकलेली आहे. तर तुम्ही पिठामध्ये पण हळद टाकू शकता. जर पिठामध्ये नाही टाकायची तर तुम्ही तुरीमध्ये म्हणजे हा डाळीमध्ये तुम्ही हळद टाकू शकता. म्हणजे पुरणाच्या पोळीला कलर खूप छान येतो हळदीमुळे. तर आता तिकडे छान डाळ शिजतीये तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून ठेवूयात. म्हणजे काय होईल, डाळ शिजेपर्यंत आपलं पीठ जे आहे खूप मऊ असं होईल. तर आता पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. कसंही पीठ असू जा, पुड्यातला असू जा, आटा वगैरे पुड्यातला असू जा किंवा आपण दळून गिरणीहून आणलेला जरी असू जा, आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, पोळी आपली टम्म अशी फुगते. म्हणून आपल्याला असं मस्त चाळून बारक्या चाळणीने, छोट्या छोट्या जे चाळणी असते ती त्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ टाकू नका, नाहीतर पोळी फुटू शकते. म्हणून मी इथे अगदी थोडं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि चपातीचं कसं पीठ मळतो तशाच प्रकारे आपल्याला हे पोळीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान आता मळून घेते. आपल्याला जास्त पाणी एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून याचा मी गोळा मस्त असा बनवून घेतलेला आहे. तर जास्तही पातळ करू नका किंवा जास्तही घट्ट करू नका, मध्यम करा. तर आपल्याला थोडं मऊ झाल्यानंतर अजून थोडंसं पातळ झाल्यासारखं होतं, म्हणून मग अगोदरच थोडंसं घट्ट किंवा जास्तच घट्ट नका करू. अशा प्रकारे आता मी थोडीशी साखर टाकली आहे. साखर टाकल्यामुळे काय होतं, छान मऊ असं पीठ होतं आणि अजिबात आपली जी पोळी आहे फुटणार नाही या साखरेमुळं. ही ट्रिक नक्की वापरा. तर इथे आता साखर टाकून आपल्याला साखर जोपर्यंत पिठात विरघळत नाही तोपर्यंत असं मळून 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 घ्यायचं आहे. मळून मळून आपलं पीठ छान असं मऊसर होतं. तर आता खूप वेळ आपल्याला हे मळायचं आहे.
तर अशा प्रकारे आता मी खूप वेळ मळून घेतलेला आहे. आता झाकून ठेवते, छान असं मऊ पडेल. तर आता तिकडे आपण पुरण बघूयात. तर आपलं बघू शकता आहे डाळ आता तर 50% अशी शिजलेली आहे, जास्त काही शिजलेली नाही, 50% शिजलेली आहे. म्हणून आपण हिला अजून असंच ठेवूयात आणि शिजवून घेऊयात. तर 50% तेव्हा शिजली होती, आता थोडा वेळ मी अजून ठेवलेला आहे. तर पाहूयात. तर पाहू शकताय मस्त डाळ आता शिजलेली आहे, एकदम दबल्यानंतर दबल्या जातीये. म्हणून आता आपल्याला डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे मी खाली डब्बा ठेवला आहे कुकरचा आणि वरी चाळण ठेवलं आहे. चाळणवर आपल्याला अशा प्रकारे डाळ काढून घ्यायची आहे, म्हणजे चाळणीतून जे खाली पाणी आहे या डाळीमध्ये पूर्ण निसरून जातं. मी अशा प्रकारे तर डाळ छान या चाळणीमध्ये टाकून घेणार आहे. डाळ आता सगळी टाकलेली आहे. आता आपल्याला डाळ अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे पाण्याचं मॉइश्चर डाळीमध्ये राहिलेले असेल ते पण निघून जातं. तर अशा हलवून जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. आता 2 मिनटं असंच ठेवलं होतं मी. 2 मिनटानंतर आपल्याला आता त्याच कढईमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. तर काहीच पाणी राहिलेलं नाही, तरी आपल्याला 1 ते 2 मिनटं गॅस स्लो करून जो ह्याचं पाण्याचं मॉइश्चर आहे ते पूर्ण घालवायचं आहे. म्हणून आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे, भाजून घेतल्यासारखं आपल्याला या कढईमध्ये याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बिलकुल ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे मी छान भाजून घेते, म्हणजे थोडं जर आपलं पाणी राहिलं असेल ते पण निघून जातं असं केल्यानंतर. आणि कलर पाहू शकताय तुम्ही डाळीचा किती छान असा पिवळा पिवळा आलेला आहे. आता मी 2 मिनटं छान याला भाजून घेतलेलं आहे आणि पाहू शकताय डाळ किती मस्त अशी शिजल्या गेलेली आहे आपली. आता पाण्याचं बिलकुल मॉइश्चर नाही, पाहू शकताय तुम्ही पूर्ण पाणी हे रिलीज झालेलं आहे त्याच्यामधून. आता आपण साखर टाकूयात. तर इथे 2 वाटी मी डाळ घेतल्या होती, म्हणून मी इथे 1.5 वाटीच्या वरी म्हणजे 1.5 वाटी आपल्याला साखर टाकायची आहे. जास्त टाकू नका, नाही तर जास्त असं गोड होतं. तर 1.5 वाटी मी इथे साखर वापरलेली आहे. तर साखर आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर डाळ पातळ होते, तर काहीच टेन्शन घेऊ नका, पातळ तर होणारच आहे, साखरेला पाणी सुटतं. तर अशा प्रकारे आता हलवून मिक्स करून घेऊया साखर मस्त डाळीमध्ये. आता छान डाळीमध्ये साखर मिक्स झालेली आहे आणि आता डाळीला पाणी सुटत आहे थोडं थोडं. पाहू शकताय डाळ आता पातळ पातळ होत चालली आहे.
तर डाळ आपली पातळ अशी झालेली आहे. थोड्या थोड्या वेळानं आपण हलवूयात. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, नाहीतर करपू शकतं. आणि थोड्या थोड्या वेळानं आपल्याला बुडातून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही करपलेलं आहे ते पण निघून जातं. आता 5 मिनटं मी असंच ठेवलं होतं. त्याच्यानंतर पाहू शकताय तुम्ही इतकं असं पातळ झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता 2 मिनटं असंच हलवून घेऊयात आपण. डाळ पूर्ण अशी शिजल्या गेलेली आहे. 2 मिनटं असंच हलवून घेऊयात आणि 2 मिनटानंतर तुम्हाला अजून दाखवते. 2 मिनटं हलवल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. जितकं पातळ होतं तितकं घट्ट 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 होत जातं. तर पाहू शकताय अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. अजून 2 मिनटं आपण याला परतून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला लास्टपर्यंत स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसमध्येच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर पाहू शकताय आता घट्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता जायफळ आणि इलायचीची पूड टाकलेली आहे. त्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान येतो पोळीमध्ये. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. आता आपण मिक्स करून घेऊयात. आता घट्ट झालेलं आहे पुरण आपलं, पाहू शकताय. आता आपण ह्याला दळायला घेऊयात. अशाच प्रकारे आपल्याला हे पुरण पाहिजे, जास्तही घट्ट नको किंवा जास्तही पातळ नको. जर तुमचं पुरण पातळ झालं असेल तर तुम्ही याला थोडा वेळ अजून भाजून घेऊ शकता, घट्ट होतं भाजल्यामुळे. तर इथे पुरण पात्र घेतलेलं आहे मी. पुरण पात्र नसेल तर तुम्ही चाळणी घेऊ शकता. चाळणीवर घासून घासून पण तुम्ही याला छान गाळून घेऊ शकता. गाळल्यानंतर काय होतं, डाळीचे काही वरी टरफल वगैरे राहिलं असेल तर ते वर निघून जातं आणि पोळी आपली जे मध्ये सारण भरल्यानंतर मस्त फुगते. म्हणून मी आता इथे पुरण पात्रामध्ये छान असं गाळून घेणार आहे पुरण. तर अशा प्रकारे फिरवत आपल्याला हे पुरण छान गाळून घ्यायचं आहे. तर खाली मस्त गळल्या जातं बारीक बारीक असं, पाहू शकता अशा प्रकारे गळतं. तर आपल्याला ही प्रोसेस पूर्ण पुरण अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण पुरण आता गाळून घेतलेलं आहे. पाहू शकताय मस्त असं पुरण गाळल्या गेलेलं आहे आणि कलरही मस्त पिवळसर आलेला आहे, खूप छान झालेला आहे. आता याला साईडला ठेवते आणि आपलं जे पीठ आहे थोडंसं मळून घ्या. मी थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि मळल्यानंतर असा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये हात बुडवून अशा प्रकारे खोल करून घ्यायचा आहे, टोपी केल्यासारखं. अशा प्रकारे आपल्याला टोपी करून घ्यायची आहे आणि मध्ये आत तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता पुरणाचा एक छान बॉल करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे जास्त पुरण घाला, जेवढं बसेल तेवढं, आणि मस्त असं आत भरा. दाबून दाबून आपल्याला आतमध्ये पुरण भरायचं आहे. कसंही करा, आपली पोळी तुटणार नाही की फुटणार नाही, कितीही तुम्ही आतमध्ये सारण भरलं तरी. तर आताच्या जे कडा आहेत त्या मिटवून टाकायच्या आहेत आपल्याला, आणि जसं एक्स्ट्राचं पीठ असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे बंदही करून घेऊ शकता. आता आपल्याला कोरडं पीठ लावून छान पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी कापड घेतलेलं आहे, कापडावर लाटणार आहे. तुम्हाला जर कापड नसेल आवडत तर तुम्ही कोळपाटावर पण लाटून घेऊ शकता. तर कापडावर थोडं पीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त प्रेस करू नका, नाहीतर पुरण बाहेर येईल. हलक्या हाताने आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. तर आता हलक्या हाताने मस्त अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. पाहू शकताय पुरण आपलं बिलकुल बाहेर आलेलं नाही. आणि इथे तवा मस्त गरम झालेला आहे. तव्यावर तूप किंवा तेल काही पण टाका, मी इथे तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे. आता पोळीला अशाच 2-3 मिनटं ठेवा, म्हणजे कसं वरून बबल्स आले की समजायचं खालून पोळी आपली छान भाजली गेलेली आहे. तर आता वरून बबल्स आलेले आहेत. आता मी पलटवणार आहे अशा प्रकारे. तर पलटवलेली आहे मी. तर आता मस्त पोळी फुगत आहे, पाहू शकता. आता वरून तेल टाकूयात आपण किंवा तूप टाकूयात. तर पाहू शकताय अशी टम्म अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. तर अलटून पलटून दोन्ही साईडने आपण हिला छान भाजून घेऊयात. पुरणपोळी छान अशी टम्म फुगली आणि आपण आत खूप जास्त सारण घातलेलं आहे. खूप जास्त सारण घातलेली पुरणपोळी खायला खूप चविष्ट लागते. खूप जणांना पुरणपोळी आवडत नाही, ज्यांना आवडत नाही त्यांना अशा प्रकारे बनवून द्या, ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने खातील. तर नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करा ही पुरणपोळी. ते आता पुरणपोळी पण झालेली आहे. मी आमटी पण केलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओ शेअर करेल. आमटी खूप मस्त झाली होती, त्याचा व्हिडिओ मी लगेच तुमच्या थोड्या दिवसांनी शेअर करेलच. आता इथे मी ताट मस्त वाढणार आहे. मस्त आमटी, दूध आणि रस, रसासोबतही पोळी छान लागते, पण आता रस नाही आहे म्हणून इथे दूध घेतलेलं आहे. पोळी, पापड, लिज्जत पापड एक आहे आणि तांदळाचं पापड एक आहे. त्याच्यानंतर मस्त मिरची भज्जे आणि साधे भज्जे पण केलेले आहेत. त्याच्यानंतर भात. मस्त आजचा मेनू रेडी झालेला आहे. मस्त ताट हे रेडी झालेलं आहे. दुधावर तुम्ही तूप टाका, तुपाची धार टाकून खूप छान लागते तूप पोळी. पोळीसोबत तुपाचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. मस्त धार टाकली दुधावर आणि पोळीमध्ये पण मी आता तूप टाकणार आहे. आपला पोळीचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा मेनू कसा वाटला किंवा पोळीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा अगोदरचा पोळीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ते नक्की जाऊन पहा. हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जाता जाता प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.